नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजचा जो विषय आहे तो म्हणजे तयारी नीट परीक्षेची. NEET U G दोन हजार चोवीसची परीक्षा पाच मे रोजी होणार आहे. त्याच्या अनुषंगानं विद्यार्थी आणि पालकांमध्ये जसजशी परीक्षा जवळ येत राहते तसतशी मानसिक ताणतणाव सुरू झालेला आहे. आता सर्व विद्यार्थ्यांमध्ये पाठीमागचे पेपर किंवा मॉक टेस्ट असतील किंवा चॅप्टर वाईज टेस्ट असतील किंवा ग्रँड टेस्ट असतील हे देण्याकडे कल आहे. हे सर्व मॉक टेस्ट देत असताना ज्या ज्या चॅप्टर्समधील एखाद्या प्रश्नाची उत्तर आपल्याला येत नसतील त्याच्यामध्ये रिव्हिजन करण्यासाठी इझी जाणारा प्रक्रिया आता शोधाशोध चालू आहे. आणि त्याच निमित्तानं आमच्या टीम करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून आपल्या सर्वांसाठी एक महत्त्वाची बातमी आम्ही घेऊन येतोय. ते म्हणजे पाठीमागच्या एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून ते दोन हजार तेवीस पर्यंत टोटल नीटचे पेपर. तुम्ही म्हणाल किंवा नीटचा पेपर दोन हजार तेरा चौदा पंधरा पासून सुरू झाला, त्याच्यापूर्वी All India Pre Medical Test होती, A I P M T होती. ती ऑल इंडिया प्री मेडिकल टेस्टचे सर्व पेपर्स, त्याचबरोबर जो काही सिलेबस चालू झाला द एकोणीसशे चौदा पंधरा सोळापासून दोन हजार चौदा पंधरा सोळापासून ते दोन हजार एक तेवीसपर्यंत नीटचे पाठीमागच्या सर्व सव्वीस ट्वेंटी सिक्स इयर्सचे क्वेश्चन पेपरचा सेट विथ सोल्युशन, त्याचबरोबर विथ त्याचं जे काही आन्सर कीज आहे हे सर्व तुम्हाला आम्ही या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतो. वास्तविक हे सर्व सोल्युशन्स जवळपास सव्वीस वर्षाचे आहेत, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून ते दोन हजार तेवीस पर्यंत. ह्या सर्वांचं सोल्युशन्स आणि क्वेश्चन पेपरचा सेट आम्ही पी डी एफ स्वरूपामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आणि हा जो सेट आहे त्यासाठी आपल्याला नाममात्र फीज पेड करावी लागते, ते म्हणजे पाचशे रुपये. आपल्या जे काही स्क्रीनवरती दोन नंबर दिसत आहेत <clears throat> किंवा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा थंबनेलवरती जे दोन नंबर दिसत आहेत या नंबरवरती पाचशे पाचशे रुपये पेड करून आपण जर स्क्रीनशॉट पाठवला तर तुम्हाला शंभर टक्के पाठीमागच्या सव्वीस वर्षाचे पेपर्स विथ सोल्युशन आम्ही पी डी एफ स्वरूपामध्ये व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा प्रयत्न या माध्यमातून करणार आहे. सर्व विद्यार्थी आणि पालकांसाठी आत्ताचे जे पिरियड आहे तो फार महत्त्वाचा पिरियड आहे. या अनुषंगानं खूप साऱ्या क्वेश्चन्स पुढे येतात, त्याचं पण सोल्युशन याच व्हिडिओमध्ये देतो. की बऱ्याच वेळा असं म्हटलं जातंय की दोन हजार चोवीसच्या नीटच्या परीक्षेसाठी सिलेबस तो रिवाईज झालेला आहे. वास्तविक पाहता रिवाईज सोल्युशन जे काही सिलेबस झालेला आहे त्याच्यावरती एक महत्त्वाचं मला वक्तव्य करायचं आहे की मित्रांनो, जो टॉपिक सिलेबसमधून वगळला गेलेला आहे तो बेसिक टॉपिक आहे, त्यामुळे तो अभ्यास करणं करणे अभ्यास करणं गरजेचंच आहे. त्याचबरोबर ॲडिशन थोडेसे चॅप्टर्स आहेत, म्हणजे फिजिक्समधले पण थोडे आहे, बायोलॉजीमधलं फ्रॉक पण त्याच्यामध्ये ॲड झालं आहे, त्याचबरोबर केमिस्ट्रीमधला थोडंसं ॲडिशन आहे. हे ॲडिशन तर शंभर टक्के करायलाच पाहिजे, परंतु सम एक्सटेंट म्हणजे पर्सेंटेज वाईज बघायला गेलं तर एक ते दोन टक्के सुद्धा ॲडिशन नाही आहे. आणि वगळलेला टॉपिक जो दोन तीन टक्के चार टक्के आहे तो सुद्धा बेसिक जे काही आपल्याला अभ्यास नीटसाठी लागणार आहे तो आवश्यकच आहे. त्यामुळं पाठीमागच्या तीन चार पाच वर्षापासूनचे जे पेपर आहेत त्याच्यासाठी जे जे टेस्ट आहेत, टेस्ट सिरीज आहे, ती टेस्ट तीच टेस्ट सिरीज आपल्याला दोन हजार चोवीससाठी उपयोगी येणार आहे. त्यामुळे सिलेबस रिवाईज झालाय का तर झालाय, परंतु खऱ्या अर्थानं फारसा रिवाईज झाला नाही असंच आपण गृहीत धरा. दोन हजार तेवीस साठीचा जो सिलेबसमधून काही टॉपिक वजा केलेले आहेत ते तुम्ही वजा करू नका, तो अभ्यासाला घ्या. एनसीईआरटी मध्ये जे काही दोन हजार तेवीस साठी पब्लिश झालेली फ्रेश एनसीईआरटी आहे तीच गेल्या दोन तीन वर्षामध्ये आहे, तीच एनसीईआरटी आपल्याला पूर्ण करायची आहे. सिलेबस जो चेंज झालेला आहे तो आपण गृहीत धरून न धरता ते बेसिक सर्व गोष्टी त्यामध्ये इन्क्लूड आहेत. त्यामुळे सर्व विद्यार्थी आणि पालकांना जो काही ॲडिशन झाला आहे तेवढाच आपल्याला अभ्यास करायचा आहे आणि तो पण एक किंवा दोन टक्के एवढा ॲडिशन आहे. सर्व विद्यार्थी आणि तमाम माझ्या पालकांसाठी आपण पाठीमागच्या सव्वीस वर्षाचे पेपर्स मागवायचे असेल तर आपल्याला व्हॉट्सअप करू शकतात. त्याचबरोबर आपल्या पेड सर्व्हिसेससाठी सुद्धा तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना जे काही परीक्षा दोन हजार तेवीस या पाच मेला होणार आहे त्या सर्वांसाठी अभ्यासासाठी, त्याचबरोबर परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपल्याला सर्वांना टीम करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून आपल्याला हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.